Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. नुकतीच वटसावित्री पौर्णिमा झाली आणि त्या वटवृक्षाचं खूप महत्त्व आहे. महिला त्या सौभाग्यवती आहे, त्या आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, सुखासाठी वटवृक्षाला फेऱ्या मारतात. वटवृक्ष हे अजीव आहे, याची खूप मोठी परंपरा आहे. वटवृक्षाच्या सालीमध्ये देव आहे, वटवृक्षाच्या मुळामध्ये देव आहे. वटवृक्ष हा बहरलेला असतो, वटवृक्षाच्या खाली ऑक्सिजन मिळतो आणि सती सावित्रीची जी महापूजा झाली ती वटवृक्षामुळे सावित्रीनं फेऱ्या मारल्या होत्या, तेव्हापासून ही वटवृक्षाची परंपरा सुरू झालेली आहे. पण अलीकडच्या काळामध्ये काय झालेलं आहे, बायका वटवृक्षाला फेऱ्या मारतात तर नवऱ्याला छळतात, घरातून हुसकून देतात. असे एकटे आलेले हे नवरे आमच्या औरंगाबादच्या पत्नी पीडित आश्रमात राहतात. आमचे मित्र आहे भरत फुलारे ॲडव्होकेट, हे त्याचं काम बघतात. एक वीस पंचवीस लोक इथे राहतात आणि दरवर्षी वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी हे एकत्र येतात आणि त्या वडाला उलट्या फेऱ्या मारतात. खूप भारी उपक्रम आहे. अख्ख्या भारतामध्ये या उपक्रमाची प्रसिद्धी झालेली आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून पुरुषांवर होणारे अन्याय, अत्याचार, कायद्यामध्ये बदल ही लढाई त्यांची सुरू आहे. पुरुष आयोगाच्या मागणीसाठी या कार्यकर्त्यांनी खूप बळ दिलेलं आहे. चला आपण पाहूया ॲडव्होकेट भरत फुलारे आणि त्यांचे कार्यकर्ते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भरत फुलारे, संस्थापक अध्यक्ष, कौटुंबिक समस्याग्रस्त पत्नी पीडित पुरुष आश्रम, छत्रपती संभाजीनगर. आज आम्ही या ठिकाणी आश्रमात पिंपळाच्या वृक्षाला एकशे आठ फेऱ्या मारून वट सावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हे पिंपळ पौर्णिमा साजरी केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की ज्याप्रमाणे महिला वर्षानुवर्षे आपली परंपरा आहे का तेव्हापासून एका वटवृक्षाला हे फेऱ्या मारून सात जन्मापर्यंत हा नवरा मिळो अशी मागणी करतात. तर त्याच धर्तीवर आम्ही पण हे पिंपळ हे मुंजा आहे आणि ह्या मुंजाला आम्ही एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतोय. सात वर्षापासून आठवं वर्ष सुरू झालंय, त्यापासून आम्ही मागणी करून सांगतोय, त्यांनी कमी मारले, आम्ही जास्त जास्त मारून आम्ही आता वाढत वाढत जाणार आहे. तर जास्त मारून आम्ही हे सांगणार आहे का या ज्या बायका पतीला या जन्मामध्ये एवढा त्रास देता, एवढा त्रास, कारण मरण यातना सहन करावं त्यांना लागतं. सावित्रीनं त्या मरण यात्रेतून त्या आपल्या पतीला बाहेर काढलं आणि त्याच्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केले. परंतु आजचे जे आपण जे म्हणणार आहे, ज्या बायका नवऱ्याला त्रास देता आणि वट सावित्री पौर्णिमा परत वरून साजरी करते त्या नवऱ्यासाठी, हे कुठंतरी चुकीचं आहे. हे यमराजाने या यमराजाने लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. या बाया खोटारड्या आहे, या बायांनी ज्यांनी नवऱ्यांना त्रास दिला या खोटारड्या बायकांचं ऐकलं नाही पाहिजे. कारण आम्ही आता वैतागलोय. या ज्यांच्या बायका त्रास देतात त्याच्यामध्ये या जन्मात एवढा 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 मरण यातना आहे की अशा यातना सात जन्म तर सोडून द्या, पण सात सेकंद सुद्धा आम्ही अशा बायकासोबत राहू शकत नाही. म्हणून आम्ही या पिंपळाच्या वृक्षाला एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतो आणि सांगतो की हे यमराजा, आमच्या बायका उद्या येतील आणि सांगतील यांचं ऐकू नको. आणि आमचं तर कोणी ऐकत नाहीये ना, समाज ऐकतो, पोलीस यंत्रणा ऐकत नाही, न्यायव्यवस्था देखील आमचं ऐकत नाही. उद्धटपणे पुरुषांना बाहेर हाकललं जातं, पुरुषांना न्याय दिला जात नाही, पुरुषांचं ऐकून देखील घेतलं जात नाही. आणि महिला आली तर तिला कोर्ट फी सुद्धा नाहीये. तर आपल्याला जर संविधानिक आपण बघितलं, आर्टिकल चौदा, आर्टिकल एकवीस अशी समानता कुठेही कायद्यापुढे राहिलेली नाहीये. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे का कायद्याचं राज्य नाही राहिलं असं मला वाटतं. बाकीचं तो का दुसऱ्याला काय वाटत असेल, पण मला असं वाटतं का आज कायद्याचं राज्य राहिलेलं नाही आणि ते संपुष्टात येत आहे. आणि असं जर झालं तर नक्कीच पुरुष जात ही धोक्यात येईल. पुरुष जातीला हे धोक्याचं संकेत आहे. आणि जे काही पुरुष आहे, जे काही शासनात देखील राज्यकर्ते आहे, त्यांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे का धोक्याचा संकेत आहे. आणि आपण याच्यावर जर काम नाही केलं आणि जेंडर बायस जे लॉज आहे ते जेंडर इक्वल जेंडर न्यूट्रल जर नाही केले तर नक्की धोक्याची घंटा आहे. आणि आपण जसं बेटी बचाव करतो तसं बेटा बचाव अभियान हे दूर राहिलेलं नाहीये. त्याच्यासाठी समजून घेऊन सर्वांनी मिळून हे जेंडर बायस जे लॉ आहे ते खतम केले पाहिजे आणि पुरुषांसाठी देखील पुरुष आयोग बनवला गेला पाहिजे. यासाठी आम्ही हे सगळं यमराजाला साकडं घातलं.